सर्व प <invecex2> आपचा नमस्कार कारण की ज्या क्षणाची आपण गेल्या दीड दोन महिन्यापासून वाट बघतोय ती कुठेतरी निर्णय आज जाहीर होईल असं वाटत होतं पण आदरणीय साहेबांची देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक झाली देवेंद्र फडणवीस यांनी साहेबांना थांबवण्याचा प्रयत्न केला पण आदरणीय साहेबांनी आपण माध्यमातून बघताय की आदरणीय साहेबांनी जे पुरोगामी विचाराचे नेते आहेत यांच्या सोबत जाण्यास पसंती दिली असे संकेत आदरणीय साहेबांकडून मिळत आहेत त्याच्यामुळं येणाऱ्या ये दोन तीन दिवसामध्ये आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब जो सर्वसामान्य जनतेचा रेटा आहे शेतकरी असल युवा वर्ग असल कष्टकरी असल की दोन हजार चोवीसची निवडणूक आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांनी तुतारी चिन्हावरती लढावी यासाठी सर्वसामान्य जनता आग्रही आहे आणि शेवट जनता ही जनार्दन आहे त्यामुळं आदरणीय साहेब येत्या दोन दिवसामध्ये आपला निर्णय जाहीर करतील व आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब यांच्या सोबत जाऊन तुतारी या चिन्हावरती इंदापूरची विधानसभाची जागा लढवतील असा कार्यकर्त्याला ठाम विश्वास आहे ガレンじ